नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. माझ्यासोबत मोस्ट हँडसम पर्सन आहे.
Thank you.
कसं आहेस?
फर्स्ट क्लास, मस्त, फॅन्टॅस्टिक. मस्त शूटिंग करतोय, मस्त.
येस. आता सध्या तुला कळालंच असेल इंस्टाग्राममुळे किंवा सोशल मीडियामुळे प्रेक्षक तुझ्यावरती किती प्रेम करतात किंवा तुझ्याकडून किती एक्सपेक्टेशन्स असतात. ते वाटच बघत असतात की कधी हा माणूस येतोय आणि त्याच्याबद्दल आम्हाला बघायला मिळतंय किंवा त्याच्याबद्दल जाणीव करून होतं की काय म्हणून हा नक्की कसा आहे. तर मला विचारायचं आहे, आता व्हॅलेंटाईन्स डे येत आहेत, बरोबर? तर तू ॲज अ अँटी रोमॅन्टिक आहेस की रोमॅन्टिक आहेस रिअल लाईफमध्ये अमित म्हणून?
मी तसं एकदम रोमॅन्टिक पण असं नाही आहे आणि एकदम डाऊन पण नाही आहे, मीडियम आहे, न्यूट्रल लेवलवरती, नॉर्मल जे असतात तसंच.
ओके. जसं आता मगाशी आम्ही सीन शूट होत होता तेव्हा तू म्हणाला, अरे बापरे मी विसरलो आज प्रपोज डे आहे किंवा काहीतरी असं विसरून गेला, कामाच्या गडबडीत होतच आपल्याकडून.
हां,
तर रिअल लाईफमध्ये मिसेसकडून जर काही गोष्ट सांगितली गेली आहे आणि तू विसरलायस तेव्हा तू काय करतोस?
सॉरी हा एक पेटंट शब्द आहे जो प्रत्येक नवरा बायकोला म्हणतो, सॉरी. मी का धरून बसलो याला?
मी तुला म्हणून म्हटलं, तुला आवडलंय का ते? <laughs> बोल बोल.
सो जर माझं काही चुकलं असेल, चुकलं नसेल, मी काही काम केलं असेल, केलं नसेल, एखादी सांगितलेली गोष्ट मी आणली असेल, आणली नसेल, सॉरी हा एकच शब्द आहे.
हां हां हां.
आणि माझी बायको यावरती एकच म्हणते, सॉरी म्हणणं काही होत नाही, रिपीट, हे तू परत परत तेच करतोस. म्हणलं हो, तिथे पण हेच ऐकतो, इथे पण हेच ऐकतो.
<laughs> ओके. तुला कसं डेजावू होत असेल, अरे हे तर ऐकलंय मी.
सेम वाक्य येतात रे, लेखक इथे आली होती का?
<laughs> ठीक आहे. व्हॅलेंटाईन्स वरती तू त्या गोष्टींना मानतोस का की त्या आता खूप असे कॉन्ट्रोवर्सी पण होतात किंवा असं हे डिबेट होतं की ते सेलिब्रेट केलं पाहिजे किंवा नाही केलं पाहिजे. तर तू कधी असं झालं की कारण ठीक आहे नाही चालतं नाही सेलिब्रेट केलं तरी, किंवा का करायचं असं?
नाही, असं नाही, सेलिब्रेट केलं पाहिजे. ती जी मंडळी आहे जे जे म्हणतात की व्हॅलेंटाईन डे स्पेशली का हवं आहे, I think मला असं वाटतं की they are exceptional cases.
हम्म. हम्म.
ते खूपच असे, ते खूप जास्त ओव्हर रोमॅन्टिक असतील, त्यांच्यासाठी प्रत्येक दिवस व्हॅलेंटाईन असेल, ते प्रत्येक दिवस त्यांच्या बायकोसाठी, गर्लफ्रेंडसाठी गिफ्ट घेऊन येत असतील, प्रत्येक दिवशी त्यांना तितकंच त्याहून जास्त असं काय म्हणतो इमोशनली दाखवत असतील, किंवा प्रत्येक दिवस ते केक घेऊन येत असतील, प्रत्येक दिवस ते चॉकलेट घेऊन येत असतील, प्रत्येक दिवस ते त्यांच्या गर्लफ्रेंडला, बायकोला बाहेर घेऊन जात असतील, प्रत्येक दिवस ते बाहेर काहीतरी खायला जात असतील.
ओके. हम्म. हम्म.
असं होतं का? नाही होत. सो व्हॅलेंटाईन डे खूप गरजेचं आहे, व्हॅलेंटाईन वीक खूप गरजेचं आहे, कारण आपण वर्षभर आपण खूप कामात असतो, आपण खूप धावपळीमध्ये असतो, आत्ताच्या काळात स्ट्रेस खूप जास्त वाढला आहे.
हम्म.
सो जेव्हा हे दिवस येतात, व्हॅलेंटाईन वीक असो, व्हॅलेंटाईन डे असो, तेव्हा एक निमित्त आपल्याला सापडतं की सगळं स्ट्रेस बाजूला ठेवून आपण आपली जी पार्टनर आहे, लाईफ पार्टनर, त्याला आपण वेळ द्यावा, तिच्यासाठी गिफ्ट आणावे, तिला स्पेशल फील करून द्यावं.
So I think Valentine's Day celebrate करायलाच हवं.
ओके. बापरे! किती बोलला झालं की मनापासून असं येते करा सेलिब्रेट आता असं झालं.
<laughs> हो, म्हणजे तुम्ही बर्थडे करता ना सेलिब्रेट तुम्ही, तेव्हा म्हणता का रे कशाला बर्थडे सेलिब्रेट करायचं असं म्हणता का नाही? मग न्यू इयर करता, क्रिसमस करता, व्हॅलेंटाईन का नाही?
करा आता. हा पर्सन ना असं वाटलं नव्हतं की हा सपोर्टमध्ये असेल, पण हा खूप असं आतून सपोर्टमध्ये करा आता.
म्हणजे मला मज्जा येते. मला मी तो आताच एक गोष्ट सांगतो, परवाची रोज डे होता परवा.
हां. हां, हां.
माझं आता एक रुटीन सेट झालं आहे रिधान आल्यामुळे, की सकाळी 7 वाजता मी आणि रिधान आम्ही जातो बाईकवर, तिला शाळेत ड्रॉप करतो, मग मी शूटला येतो.
हं. हं.
सो त्या दिवशी तेच धावपळ सुरू होती. ती ती उठते सकाळी 6 वाजता, स्वयंपाकाचं बघते, रिधानला उठवते, आंघोळ घालतो, तो तयार होतो, मी उठतो मस्त, चला जायचं आपल्याला जायचं आहे. सो त्या दिवशी मी असंच उठलो, ती अशी धावपळीत होती, ती बाहेर आली रिधानला घेऊन, आम्ही लिफ्टपर्यंत पोचलो, लिफ्टच्या आत जाणारच होतो, त्यामुळे त्याला थांबवलं.
हां. हं.
आता काय झालं, तू विसरलास ना पटकन, काय तरी तू विसरलास असशील, काय आता? गुलाब काढला, हॅपी रोज डे.
ओह! किती गोड.
ती म्हणजे तुला लक्षात आहे?
<chuckles>
म्हणलं हो लक्षात आहे.
<chuckles>
म्हणून सांगतो हे दिवस सेलिब्रेट करणं गरजेचे असतात.
हं, हं, हं. किती गोड.
हो, पण ते जे असतात जे रोज करतात त्यांना गरज नाही आहे.
येस.
जर तुम्ही रोज करत नसाल तर या वीकमध्ये नक्की करा.
हं. <chuckles> आता जसं तू आता रोज दिलंस, ती सरप्राईज झाली असेल आणि असं बापरे! खूप असं इमोशनल वगैरे ऑब्व्हियसली होतं. कारण कामाच्या गडबडीतून देणं पण महत्त्वाचं असतं.
हो,
मग तू असं कुठलं सरप्राईज तिला दिलंय, ते असं एकदम असं तिच्यासाठी खूप असं इमोशनल किंवा एक असं ना जवळचं असेल आणि तिने पण तुझ्यासाठी कुठलं असं गिफ्ट दिलंय, की ती खूप इमोशनली जवळचं आहे?
आम्ही दोघांनी एकच गिफ्ट दिलंय दोघांना, रिधान.
वाटलं होतं.
<laughs> खूप जवळचं आहे, खूप इमोशनल आहे.
<laughs> हे तर मला माहिती होतं हे आन्सर असं तू म्हणालास ना, की आम्ही दोघांनी एकमेकांना दिले.
<laughs>
तरी एखादं रिदान सोडलं असं.
आमचं दरवर्षी बर्थडेला आम्ही एकमेकांना वॉच गिफ्ट करतो, हा रूल आहे आमचा.
हं. ओके.
सो आता खूप वॉचेस आहेत माझ्या घरी, कलेक्शन खूप झालं, कारण दरवर्षी आम्हाला माहिती आहे की बर्थडे गिफ्टमध्ये एक वॉच कंपल्सरी आहे, आणि तो पण चांगला वॉच तिला हवा आहे.
कलेक्शन. हं, हं, हं. ओके.
तिला खूप असं हे आहे, मला वॉचेस खूप आवडतात तिला.
हं.
आणि एक इमोशनल गोष्ट असेल तर असं होईल की मध्ये काळ होता जेव्हा पैसे नव्हते, काहीच नव्हतं, तेव्हा मी तिच्यासाठी एक खेळणीचा वॉच घेऊन आलो होतो.
हं.
<laughs> Like and she was emotional at that point of time.
okay. अगं किती गोड.
त्यांना चालेल.
खूप असे खूप जवळचे असतात ते मोमेंट, की आठवले तरी एकदम असं इमोशनल होतं, की त्यावेळी आपण असं सगळं केलेलं असतं.
हो,
तू असं म्हणालास, की खूप असे जेव्हा पैसे नव्हते किंवा ते एक असतं, की कामं पटापट मिळत नाही आणि ॲज अ आर्टिस्ट म्हणून एक आपली पार्टनर असते जी समजून घेणारी पाहिजे असते. ती तुला भेटली आहे म्हणून तू कदाचित इथवर आलायस आता.
ट्रू.
पण एक असतं ना, की ज्यांच्याकडे नसते ते लोकं खूप असे मिसअंडरस्टँडिंगमध्ये असतात, की नाही असं होत नाही, तसं होत नाही. पण तुझा एक्सपिरियन्स कसा आहे ॲज अ रिलेशनशिप आणि तुझं वर्क म्हणून?
माझा एक्सपिरियन्स खरंच खूप चांगला आहे. हा टॉपिक जो आहे ना, हा खूप डीप टॉपिक आहे ॲक्च्युली बोलण्यासाठी.
हं.
याला जर शॉर्टमध्ये सांगायचं असेल तर एकच आहे की भांडणं होतात, मिसकम्युनिकेशन होतं आणि त्यानंतर कुठे ना कुठे अंडरस्टँडिंग मॅच करत नाही.
हं.
कुठे ना कुठे आपण बोललेल्या गोष्टीचा वेगळा अर्थ घेतो आणि त्यावरतीच विचार करत असतो.
हं.
I think या सगळ्यापेक्षा ना रिलेशन is more important. काही गोष्टी तुम्हाला सोडाव्या लागतील, सोडून द्या. काही गोष्टी तुम्हाला कॉम्प्रोमाइज कराव्या लागतील, करून घ्या. ॲट the end तुम्हाला दोघांचं एकत्र येणं गरजेचं आहे.
हं.
तुम्हा दोघांमध्ये प्रेम झालं, तुमचं लग्न झालं, तुम्ही खूप खुश आहात, तुम्ही खूप छान आहात. एक कुठेतरी काहीतरी झालं आणि मग भांडण सुरू होतात, संपून टाका.
हं.
माणूस महत्त्वाचा आहे, गोष्टी इतक्या महत्त्वाच्या नाही आहेत. सो तो माणूस तुमच्या जवळ आहे, त्यापेक्षा महत्त्वाची गोष्टी दुसरं असूच शकत नाही आयुष्यात.
ओके. आता 13 तासाचं शूट असतं किंवा 14 तासाचं असतं, त्यामध्ये सुद्धा रिलेशनशिप मेंटेन करणं खूप असं अवघड होऊन जातं.
हां,
आणि त्यामध्ये पण <clears throat> तुम्ही सगळ्या गोष्टी मेंटेन करता आणि आता तुम्ही ॲज अ मी म्हणतात परफेक्ट कपल कोण नसतं. इम्परफेक्टमध्ये परफेक्शन असतंच. ते तुमचं असावं. तर त्यासाठी तुम्ही काय करता किंवा ती काय इनपुट टाकते त्यामध्ये?
बरेच इनपुट टाकतो आम्ही जर बघायला गेलो तर. तिच्या साईडने बरेच येतात.
हं.
माझं असं असतं की एक म्हण आहे दॅट नेहमी म्हणतात की रात्री झोपण्याच्या आधी सगळे इश्यू सॉल्व्ह करायला पाहिजेत.
ओके.
माझं असं म्हणणं आहे, झोपण्याआधी सगळे इश्यू सोडायचे असतात. कशाला सॉल्व्ह करायचेत?
हं.
सॉल्व्ह करायला गेलो अजून भांडण वाढतात.
हं.
पण तिचं असं नाही आहे.
ओके.
बोल, आपण बसून बोलू या विषयावरती. माझं असं सोड ना, त्याला गेलं मी सॉरी म्हणतो, सोड ना आता, सोड ना, जायचं. सो जेव्हा हे दोन ऑपोजिट गोष्टी आहेत, पण जेव्हा ऑपोजिटच असतात ना, तेच अट्रॅक्ट करतात आणि तेच एकत्र राहतात.
हं. ओके.
तिच्या या गोष्टीसोबत मी ॲडजस्ट करतो, माझ्या ज्या गोष्टीसोबत ती ॲडजस्ट करते. सो कुठे ना कुठे नॉर्थ अँड साऊथ पोल असतात, तेच एकत्र येतात.
हं.
North and north, south and south एकत्र येऊच शकत नाही कधी.
<chuckles> हां, मी खूप वेळा ऐकलंय. आपण ना तुला मी काही प्रश्न विचारते. ते आहे जेन झी स्लँग जे मगाशी आपण बोलत होतो. ते तुला ओळखायचं.
ओ, हे खूप डिफिकल्ट असणार माझ्यासाठी, खूप डिफिकल्ट.
<chuckles> सो ते तुला ओळखायचं. ईझी आहे ते बघ. शब्दाला असं अर्थ शोधायला जाऊ नको, नाहीतर नाही मिळणार एवढं आहे ते.
ओके.
सोपा पहिला सिच्युएशनशिप म्हणजे काय तुला माहिती आहे का?
सिच्युएशनशिप म्हणजे एखाद्या अशी सिच्युएशनमध्ये दोन्ही आले आणि दोघांमध्ये प्रेम झालं किंवा फिलिंग शेअर झाले अँड त्यानंतर ते अपार्ट, they get apart, मग ते बघत नाही एकमेकांना, असं काही सिच्युएशनशिप
नाही. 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 सिच्युएशनशिप म्हणजे दोघं एकमेकांना लाईक करतात, बट they त्यांना यायचं नाही रिलेशनशिपमध्ये, पण स्टील ते लोकं एकमेकांसोबत आहेत.
म्हणजे लफडं करतात.
<laughs>
<laughs> सॉरी, सोपं लँग्वेज.
Okay. Talking stage.
काय
Talking stage.
Talking stage? स्टेजवरती जाऊन टॉक करतात. नाही, एक अशी स्टेज जेव्हा त्यांना वाटतं की आता बोलणं गरजेचं आहे ना, we should talk.
नाही.
मग
फक्त चॅटिंग करायचं, बाकी काय नाही. वाइब चेक करतात ते एकमेकांची.
वाईब चेक करतात म्हणजे कुठे ध्यान केंद्रामध्ये जा आणि तिथे बसा, वाईब चेक करत बसा, ऑरा वाईब नाही.
हे खूप मजेशीर आहे.
अरे यार.
Soft launch.
Soft launch.
हां.
Soft launch is a corporate word आहे की जेनझी वर्ड आहे हा?
जेनझी वर्ड आहे.
जेनझी वर्ड आहे. सॉफ्ट लॉन्च मे बी प्रपोजच्या आधीचं काळ की रिलेशनशिपमध्ये येण्या आधीचं?
नाही. नाही, पार्टनरला हळूच असं सांग, म्हणजे पार्टनर जी आहे तिला सोसायटीमध्ये हळूच सांग, हिंट द्यायची सगळ्यांना, ही माझी पार्टनर आहे. तशी that is soft launch. मध्ये मध्ये गणपतीचे व्हिडिओज व्हायरल होत होते तेव्हा बॉयफ्रेंडने गर्लफ्रेंडला घरी घेऊन यायचा आणि मग कळायचं, अच्छा आता ही आली आहे म्हणजे आता ही ह्याची गर्लफ्रेंड आहे. मग ते सॉफ्ट लॉन्चिंग झालं की इनडिरेक्टली सांगायचं की आहे.
हो, यांच्यामध्ये ना एक खूप चांगलं आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्ही सुद्धा केलेत, मी सुद्धा केलेत, पण आपण कधी नावं दिली नव्हती या गोष्टींना.
स्लँग्स आहेत त्यांना. हो, हे स्लँग्स आहेत. ओके, <clears throat> मला सांग की जे रिलेशनशिपमध्ये बेअर मिनिमम माहिती आहे तुला? Bare minimum.
Bare minimum, कमीत कमी.
हां, ते इम्पॉर्टंट असतं की असं खूप असं जास्त एफर्ट्स टाकणं गरजेचं असतं?
रिलेशनशिपमध्ये
हां.
Actually be what you are.
Okay.
पण तुम्हाला वाटलं की समोर समोर तुमचा जो व्यक्ती आहे आणि तो आवडता व्यक्ती आहे, सो त्याला काहीतरी वाईट वाटलंय तुमचं वागणं, तुमचं बोलणं, then तुम्ही खूप जास्त एफर्ट्स टाका त्या माणसाला तुमच्यासोबत, तुमच्या जवळ ठेवण्यासाठी.
हम्म. हम्म. ओके, तुला ग्रीन फ्लॅग आणि रेड फ्लॅग माहितीच असतील.
Green signal, red signal, green flag, red flag, green flag, okay, red flag, जा घरी <laughs> असं.
नाही. <laughs> ग्रीन फ्लॅग म्हणजे तू ग्रीन फ्लॅग आहेस, अर्जुन ग्रीन फ्लॅग आहे, अमित सुद्धा ग्रीन फ्लॅग आहे. म्हणजे तू तू खूप चांगला आहेस, तू तुझ्या पार्टनरला चीट करत नाही आहेस तू.
म्हणजे हे सगळं म्हणजे जो नको असेल तो रेड फ्लॅग, जो हवा हवा असेल तो green flag.
हां हां.
Okay.
त्याच्यामध्ये आता चार मुद्दे असतात. पहिलं म्हणजे पार्टनरचं ऐकणं हे ग्रीन फ्लॅग आहे की रेड फ्लॅग आहे?
Green flag.
Okay.
जर ती बायको असेल तर ग्रीन फ्लॅगच आहे, नवरा असेल तर रेड फ्लॅग आहे.
<laughs> ओके.
<laughs>
काहीतरी बायकोनी सांगितलंय आणि तू विसरलायस आणि तुला नंतर गिल्ट आहे, बट ते तुला दाखवायचं नाही, ते रेड फ्लॅग आहे की ग्रीन फ्लॅग आहे?
Orange flag.
<laughs> Okay, त्यांनी नवीन काढलाय.
<laughs>
अरे Gen Z.
Gen Z, Gen Z, it's orange flag man.
<laughs> Last आहे, ज्याच्यामध्ये असं आहे की आता तू मगाशी म्हणालास की रोज गिफ्ट देणं एक वेगळं असतं आणि एक डे सेलिब्रेट करणं वेगळं असतं.
Yes.
तुझ्यासाठी पार्टनर रोज गिफ्ट घेऊन येतोय, पण तो नेमका व्हॅलेंटाईन डे विसरलाय, ग्रीन फ्लॅग की red flag?
Green flag, it's okay, होतं, it's okay, we are humans, माणूस माणूस आहोत.
तरी होतं. चालेल. ओके, आता जे जेनजी आहेत जे तुला फॉलो करतात, इवन तुला जेनजी फॉलो करतात, सगळ्या आर्टिस्ट सगळं असं असतं की नाही भाई हा माणूस काहीतरी आहे, मग तू स्वतः ग्रीन फ्लॅग आहेस हे प्रेक्षकांना सांगायचं, तू काय सांगशील जेनझीजना, काय सांगशील?
जेनझीज ना
You are a green flag, Amit is a green flag, तर कसं सांगशील?
I love you all and just take good care of yourself. आणि तुम्ही जसे आहात तसेच मला आवडता, तसेच राहा. हो, तुमच्यासाठी मला थोडं बदलावं लागेल, ते करेन मी.
Yes, he is a green flag.
<laughs>
<laughs> चला, thank you so much, खूप मजा आली. असंच राहा green flag.
Thank you.
आपण पुन्हा भेटू नेक्स्ट ह्याला इव्हेंटला म्हणते.
<laughs> आताच आहे, आताच आहे, लगेच आहे.
<laughs> आताच आहे, लगेच आहे. चालेल, thank you so much आणि bye bye.
Thank you. Bye bye, bye bye, take care to you too.
Happy Valentine's day.
Happy Valentine's to you too. प्रेमाचा दिवस साजरा करा मस्त.
<chuckles>